नमस्ते भारत, आपण बघत आहात महाराष्ट्राचा रणसंग्राम. मी विजय खवसे. सध्या मी कामठी विधानसभा मतदारसंघातील कोराडी या ठिकाणी आहो आणि कोराडी जे मंदिर आहे, इथलं प्रसिद्ध मंदिर आहे आणि विशेष करून जे आहे भारतीय जनता पार्टीचे प्रदेश अध्यक्ष आणि कामठी विधानसभेचे जे भारतीय जनता पार्टीचे उमेदवार आहे चंद्रशेखर बावनकुळे, त्यांचं सुद्धा या ठिकाणी निवासस्थान आहे. आणि नेमके कोराडीमधली जे जनता आहे, जे मतदार आहे, ते काय सांगतात त्यांच्याकडून आम्ही जाणून घेण्याच्यासाठी या कोराडीमध्ये आलेलो आहोत. तर नक्कीच काही लोकांसोबत आपण या ठिकाणी बोलूया आणि त्यांच्याकडून आपण जाणून घेऊया लोकांचं काय मत. आपल्यासोबत कोराडीमधील काही नागरिक सुद्धा आहे, त्यांच्यासोबत सुद्धा आपण बोलून घेऊया. काय सांगाल, काय नाव आहे?
युवराज.
युवराज, काय करता?
हे मजुरीचे काम.
मजुरीचे काम. काय मजुरी मिळते?
मजुरी भेटते आता जो मार्केटमध्ये चालू आहे ते.
अच्छा, किती रुपये आहे मार्केटमध्ये?
माझे मार्केटमध्ये 700 रुपये.
अच्छा, मिस्त्री आहे का तुम्ही?
मिस्त्रीच्या काम.
काय भागते मग हे मजुरीत घर घर?
भागत तर नाही, पण आता जे मार्केटच्या हिशोबाने चालायला लागेल ना.
महागाई काय म्हणते?
महागाई तर आता वाढते रोज आहे, भाजीपाला हे ते हे तर सारा भरपूर आहे महागाईच्या कारण.
महागाई भरपूर आहे.
हो.
बरं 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 निवडणूक आहे आता 20 तारखेला.
हा.
काय म्हणते इकडे कामठी मतदारसंघात आणि कोराडीमध्ये?
आमचे मतदारसंघामध्ये तर आता बावनकुळे साहेबाच्याच आहे जरा जोरसोर.
अच्छा, जोरसोर बावनकुळे साहेबांचंच आहे.
हा.
अच्छा अच्छा अच्छा.
बावनकुळे साहेबाच्याच जोर आहे.
अरे वा, बावनकुळे साहेब. ओ दादा, काय खेळू राहिले? या ना, थोडं बोलू ना. <laughs> काय टाइमपास करू राहिला यार, थोडस उभे व्हा. काय टाइमपास काय आता, कामधंदे नाही का? टाइमपास करू राहिले?
नाही ना सर, काही कामधंदे नाही आहे, त्यामुळे कसं आहे, टाइमपास बसावा, थोडस वेळ होते.
कामधंदे पाहिजे तुम्हाला, कामधंदे पाहिजे.
हो, पाहिजे.
असं काही बसत नाही मग
नाही नाही नाही, बसत नाही सर.
हा, हा.
कसं आहे,
निवडणूक आहे आता 20 तारखेला, कोराडीत काय म्हणते माहोल?
माहोल आता बावनकुळे साहेबाचाच माहोल आहे.
बावनकुळे साहेबच आहे?
हा.
पक्का?
पक्का.
बावनकुळे साहेबाचाच माहोल आहे.
बावनकुळे साहेब का?
हो, कारण की त्यांनी कामं केली आहे ना.
हा, कामं केली आहे.
हो, भरपूर कामं केली आहे.
भरपूर कामं केले आहेत.
म्हणजे हे कोराडी जे आहे ते पूर्ण वन साइड बावनकुळे साहेब?
हो हो.
नाही का?
हो, कामाच्या याच्यावर आहे ना सर्व.
कामाच्या व्यक्तित्व तोच आहे, ते व्यक्ती असा आहे, कामाच्या व्यक्तीत तोच आहे एक इंसान का जो आपल्याला काम सगळेले मजूर आले, काही सिव्हिल काम हो, काही कोणतेही हो, कोणत्याही याच्यात काम आणते तोच आणते तिथून.
मंदिराचंही काम जोरदार केलंय.
मंदिराचं जोरदार काम केलं आहे त्याचं भरपूर.
त्याच्यामुळे कोराडीचं नाव मोठं है ना?
हो, मोठं झालं आहे. हो, या क्षेत्राचं नाव मोठं झालं आहे त्याच्या कारण.
रोजगार आला काय काय मग इकडं?
हो, रोजगार आला नाही, पॉवर प्लांट आणला आहे बावनकुळे साहेबांनी. आता अजून 2 युनिट आणले 2100 मेगावॉटचे.
हा, हा.
रोजगार, भरपूर रोजगार आणलाय त्यांनी, कामं भरपूर केले.
हा, हा. नक्कीच बावनकुळे साहेबांनी रोजगार आणला आणि कामं सुद्धा भरपूर केली आहे, त्यामुळे लोक या ठिकाणी बावनकुळे साहेबांवर समाधानी आहे. तुम्ही कुठले आहे दादा?
मी लगेच दूरचा आहो.
म्हणजे कुठले आहे?
कुही तालुका.
कुही तालुक्यात येते का तिकडं?
भिवापूर, उमरेड.
भिवापूर उमरेडमध्ये जाते. तुमच्या इकडे काय म्हणते माहोल तिकडे कोणाचं?
काँग्रेस.
तिकडे काँग्रेस चालू राहिली का?
हो.
अच्छा.
कारण की त्या आमदारांना 10 वर्ष राहून काही केलं नाही. मग त्यांना पकडून काही फायदा आहे का? मग नवीनले चान्स देऊ ना आम्ही.
बरोबर आहे, ते बरोबर आहे.
10 वर्ष तो व्यक्ती तिथं आमदार राहिलेला व्यक्ती तो काही नाही करत आहे. समस्या नेऊन शिन्याने बी त्या समस्या नाही सुटवून राहिले, तर मग तुम्हाला निवडून आणण्याचा अर्थ काय?
राजू पारवे पक्षच सोडला.
सुधीर पारवे.
सुधीर पारवे.
10 वर्ष राहिला. राजू पारवे तो तिकडे पेला, तो एक पलटी माणूस झाला. आता इकडला नाही राहिला, तिकडला नाही राहिला, काय झालं? हा? म्हणून आम्ही नवीन माणूस पकडून आता.
नवीन माणूस पकडतो म्हणते दादा. हे उमरेड मतदारसंघातले होते. चला, लाडक्या बहिणीचे पैसे मिळाले का?
हो.
किती मिळाले?
7.5.
अच्छा, म्हणजे सरकारवर खुश?
हो.
हा? सरकारवर खुश आहे ना तुम्ही?
हो, आहो, पण आता महागाईच्या मुळे थोडा.
महागाई आहे.
हो, म्हणजे तेवढी महागाई नाही पाहिजे हो.
तेवढी महागाई नाही पाहिजे.
म्हणजे कसं असं वाटतं की सरकार आपला पैसा आपणच घेत आहे.
बरोबर आहे, सरकार आपला पैसा आपलाच घेत आहे. बरोबर आहे. म्हणजे बा
कसं महागाई खूप वाढली ना, तेलावर पहा, म्हणजे किराण्यावर किती महागाई वाढली, सगळ्यालाच माहित आहे.
हो, बरोबर. कुठेतरी महागाई कमी करायला पाहिजे.
महागाई कमी करायला पाहिजे थोडी.
आता इकडे 20 तारखेला निवडणूक आहे, इकडे कोराडीत काय म्हणते माहोल?
ते माहित नाही, आम्ही कोराडीचे नाही आहोत, प्रॉपर भंडारातले आहे मी.
अच्छा.
ते आता
पण महागाई जास्त आहे तुमचं म्हणणं आहे.
माझं म्हणणं म्हणजे महागाई कमी झाल्या पाहिजे.
नक्कीच महागाईचा जो फटका आहे तो गरिबांना बसत आहे. म्हणून लाडक्या बहिणीचे जरी पैसे मिळाले तरी पण त्यांची एकच मागणी आहे की महागाई नसायला पाहिजे, असंच लोकांचं म्हणणं आहे. आणखीनही काही स्थानिक महिलांसोबत आपण बोलूया. स्थानिक महिला, ताई थोडं बोलान का? हा, ताई बोलत नाही म्हणते. तर आणखीनही काही लोकांसोबत कोराडीमधले काही दुकानदार आहे, त्यांच्यासोबत सुद्धा बोलू, काय त्यांच्या समस्या आहे ते जाणून घ्या. काय म्हणता तुम्ही, रस्त्यावर दुकान घेऊन बसले आहे?
हो, तो जागा नाही, नाही ना जी.
काही जागा नाही मिळाले? अच्छा, हो का? काही मागणी गिगणी नाही केली काय?
नाही, ग्रामपंचायत वाला काही देत नाही जागा.
काही त्रास बिरास देते का? इथून उचलते का?
नाही, नाही उचलत.
नाही उचलत.
नाही उचलत. बसू देत.
बरं. लाडक्या बहिणीचे पैसे मिळेल तुम्हाला?
नाही.
नाही मिळेल का बरं?
नाही, नाही, भरलेच नाही कागद.
अच्छा, कागदच नाही भरले का?
हो.
आता निवडणूक आहे 20 तारखेला.
हा. हा.
काय म्हणते इकडे कोराडीत कोणाचा माहोल आहे?
बावनकुळे साहेबाचा.
बावनकुळे साहेबाचा. हो का? पूर्ण कोराडी बावनकुळे साहेबाचा.
हो.
हा, नक्कीच बावनकुळे साहेबांचं म्हणणं आहे. स्थानिक हे सगळे स्थानिक लोक आहे, म्हणजे जे बावनकुळे साहेबांचं नाव घेत आहे. आणखीनही काही आपण महिलासोबत बोलूया.
महिला काय म्हणतात तर. काकू नमस्कार. काय दुकान तुमचंच आहे?
हो.
या थोडंसं समोर या ना. हा, दाखवतो मी तुम्हाला.
बोला.
या ना, हे इथं थोडं हे तर नाही, समोर या. बस. काय लाडक्या बहिणीचे पैसे मिळाले का?
हो.
किती मिळाले?
7,500.
7,500 मिळाले. खुश आहे मग तुम्ही सरकारवर?
हो हो हो.
हा? महागाई काय म्हणते?
लाडक्या बहिणीचे पैसे मिळाले 7,500, तर महागाई नाही वाढत?
हा.
ते पैसे कुठून निघतील?
हा, हा, हा.
सरकार इकडून देऊन राहिली, इकडून काढून राहिले.
हा, हे बरोबर आहे.
हा? काढून राहिले.
अच्छा अच्छा अच्छा.
मग
बरं, मग आता 20 तारखेला निवडणूक आहे. इकडे कोराडीमध्ये कोणाचा माहोल आहे?
बावनकुळे साहेबांचा.
हो का? ते ताई पासून बोलू. ताई, तुम्ही काय म्हटलं आता? बोलल्या मस्त छान बोलल्या तुम्ही. म्हणजे बायाला देऊ राहिले आणि माणसाच्या खिशातून काढू राहिले.
मग काय, हो ना, बरोबर तर आहे ना.
हा.
मग आमच्याकडून घेऊन आले, पण महागाई पण खूपच वाढली आहे ना जी. जिथे तिथे एक 10 रुपये जास्त पटीने वाढून गेली आहे.
हा, हा, हा. हा, हा.
मग काय, म्हणून
म्हणजे माणसाच्या खिशातून कसा काढू राहिले थोडस सांगा ना.
महागाई वाढली तर मग निघतातच ना त्यांच्याकडून. प्रत्येक वस्तू महाग झाली आहे.
तुम्ही नाराज दिसू राहिले सरकारवर,
हो ना, बरोबरच आहे. नाराज नाही तर काय.
है ना?
हो आहे.
म्हणजे सरकारनं मग काय करायला पाहिजे?
हो ना, महागाई कमी करायला पाहिजे आणखी.
हा. महिलांविषयी सुरक्षा वाटते तिथं? सुरक्षित वाटते महिला?
आहे पण, आहे पण नाही पण, असंही आहे, दोन्ही तर्फे आहे.
आता 20 तारखेला निवडणूक आहे. इकडे काय म्हणते कोराडीत कोणाचा माहोल आहे जास्त?
बावनकुळेचाच.
बावनकुळे साहेबांचाच आहे.
हो, ते मदतही करतात आणि थोडीशी महागाई कमी केली पाहिजे त्यांनी.
हा. बावनकुळे साहेबांना सांगा आमच्या कॅमेऱ्याच्या माध्यमातून.
हो, बरोबर आहे.
होते ना आमदार बावनकुळे साहेब आताही आहे, है ना?
हो.
काकू तुम्ही काय म्हटलं होतं आता बोला ना.
बोलली ना.
नाही तुम्ही या, असे तुम्ही चांगल्या बोलल्या, म्हणजे महागाईच्या संदर्भात बोला.
महागाईच्या संदर्भात म्हणजे आज मुलं शिक्षण करून सने खाली बसले आहे.
अशी इकडे या ना, असं असं. हा, म्हणजे बेरोजगारी पण आहे.
बेरोजगारी किती आहे?
आपण इथं पॉवर प्लांट आलेले आहे,
आलेली आहे, पण किती मुलं खाली आहेत?
तरी मुलं खाली आहे.
आहेत नाही तर का?
हो का?
मग आता काहीतरी सरकारनं उद्योग उचलल्या पाहिजे, कंपन्या खोलल्या पाहिजे.
हो बरोबर आहे.
हा, तर आता तरुण मुलाला उद्योग तर मिळेल.
हा. बरोबर आहे, बरोबर आहे.
मग बस एवढंच बोलणं आहे आमचं, का काहीतरी
पण आता 20 तारखेला बटन तुमच्या हातात आहे, आहे ना?
हा हा.
इकडे म्हणजे कोराडीकडे काय माहोल म्हणताय?
आता तेवढं आपल्याला कळत नाही बाबा, काय माऊल आहे का.
तुम्ही मतदान तर करायला जाल
हा, मतदान करायला जाऊन ज्याच्यावर आपली इच्छा असेल त्याच्यावर मतदान करू.
नाही, पण चांगला उमेदवार कोण आहे इथं? ते भोयर आहे एक आणि बावनकुळे साहेब आहे.
आता तेवढा आपण सांगू शकत नाही. जो बी येते निवडून तो बी आपल्या आपल्या लायकचं काम करते.
अच्छा.
बस. आमच्या इकडे तर अजून सुविधा नाही. आम्ही तिकडे
काही सुविधा नाहीये, रस्ते झालेच नाही आमच्याकडनं.
कोराडीतल्या जयदुर्गा नगरमध्ये?
हो, बिलकुल. रस्ते असे खराब होऊन गेले आहेत. त्यांच्याकडे तर आमच्याकडे तर लक्षच नाही देत ते. जरी पाईपलाईन केली असेल त्यांनी, जरी लाईट लावलं असेल, पण रस्त्याची किती वर्षापासून आम्ही ते मिटिंगा चालू आहे.
बावनकुळे साहेबांनी लक्ष नाही दिलं मग तिकडे?
नाही, बिलकुल नाही. तिकडे येऊनच नाही बघत ना ते, मग कसं लक्ष देणार ते? चालून बघा म्हणा तिथे कसे आमचे गाड्या खराब होतात या कसे खूप प्रॉब्लेम जाते आम्हाला, खूपच प्रॉब्लेम जाते त्याच्यामुळे.
म्हणजे कोराडीमध्ये म्हणजे असा स्थानिक विकास झाला नाही मग?
मॉडर्न स्कूलमध्ये जवळ.
मॉडेल स्कूलमध्ये असा विकास झाला नाही तिकडं?
काहीच नाही आहे रोडाला,
काहीच विकास नाही.
हा, काय म्हटलं काकू?
रोड काहीच नाही बनवले आहे अजून तिकडे. हा.
सांगा ना मग, रोड गीट रस्ते करा मग तुम्ही सांगा, कोणी आमदार या ठिकाणून येऊ.
हो, तर आमचा रोड तिकडं रोड सुधरून दिला पाहिजे ना आमच्या इकडला.
हो, आम्ही तेव्हा काहीतरी बदल घडू म्हणजे वोट देऊ त्यांना. तसं आहे, आम्ही वोट त्यांनाच देऊ, पण थोडस.
ताई ना बरोबर सांगितलं, सरळ सरळ वोट त्यांनाच देऊ म्हणते बावनकुळे साहेबांना. तुम्ही नाही सांगू राहिला बरोबर.
बरोबर कसं सांगणार? आमची सोय जो करन त्यांना आम्ही वोट देत जाऊ.
हा. नाहीतर नक्कीच जो काही भागाचा जो विकास थांबला असेल कोराडीमधला, त्या विकासाकडे सुद्धा लक्ष देण्याची तेवढीच गरज आहे. कारण लोकांनी या ठिकाणी सरळ सरळ सांगितलं आहे की आम्ही बावनकुळे साहेबांनाच मतदान करू, कारण कोराडी जो गाव आहे हे बावनकुळे साहेबांचं गाव आहे, त्याच्यामुळे कोराडीतली जे जनता आहे बावनकुळे साहेबांच्या बाजूने दिसून येत आहे. या ताईला पण विचारू, काय म्हणते केळाचे भाव?
केले का भाव 60 रुपए डजन है।
केले का भाव 60 रुपए डजन है. बहुत महंगे हैं दीदी, इतना महंगे काय को बेच रहे हैं?
बिल्कुल। अरे तो वहाँ से महंगे आएंगे तो यहाँ हम महंगे नहीं बेचेंगे कि
हाँ, ये भी बात बराबर. खाते क्या गरीब लोग?
गरीब लोगों के लिए खाने के लिए इसको दुकान लगाई ना हमने।
महंगे महंगे केले है ना.
अब महंगे हैं फिर भी लेते हैं लोगों की।
लाड़के बहन के पैसे मिला तुमको?
हाँ, मिलते हैं ना।
कितना मिला जी?
कितना मिला मैंने को?
7,500.
हाँ, 7,500।
खुश है?
खुश है ना, क्यों नहीं खुश रहेंगे?
अभी चुनाव है, वोटिंग वोटिंग होता क्या इधर में तुम्हारा?
हाँ, होता है ना, क्यों नहीं होगा?
इधर में किसको है वोटिंग फिर?
है ना, अपने बावनकुळे साहब।
अपने बावनकुळे साहेब.
हाँ।
नक्कीच. संपूर्ण जे म्हणजे कोराडीमध्ये खास करून आम्ही आणि कोराडी तली जनता काय म्हणते तेच जाणून घेण्यासाठी या ठिकाणी आम्ही आलेलो सुद्धा आहोत. आणि नेमकं कोराडीमध्ये काय माहोल राहणार आहे ते सुद्धा आम्ही या ठिकाणी जाणून आणि एकंदरीतच कोराडीची जी जनता आहे ते बावनकुळे साहेबांच्या पाठीमागे आम्हाला दिसत आहे. कारण जेव्हा आम्ही प्रश्न करतो त्यांना तेव्हा खुलेआमच ते बोलतात की या ठिकाणी बावनकुळे साहेबांचं हे ताई आहे, एक ताई सोबत आहे. ताई, काय आहे दुकान तुमचं आहे? येसे ना उभे तुमच्या दुकानाला दाखवतो. हा का. हे एकदम पुलाखाली दुकान.
हो, काय करणार, आमच्या गावात कामं लागत नाही ना, मग काहीतरी उद्योग करणं.
काय तुमच्या गावात एवढे मोठे कामधंदे असून पॉवर प्लांट आहे, विद्युत सारे पॉवर प्लांट आहे.
नाही ना, काय म्हणताय, भरपूर प्रयत्न केले ना, पण कुठे लागते आमच्या सारख्यांना काम?
इथं म्हणते रोजगार मिळाला म्हणते, बावनकुळे साहेबांना रोजगार दिला.
दिला पण आम्हाला नाही ना मिळाला. आम्ही खूप प्रयत्न केले, त्यांच्याकडे पण गेलो पण नाही मिळाला ना आम्हाला.
बावनकुळे साहेबांच्याकडे पण गेले?
हो, गेलो ना भरपूर, त्यांच्याकडे भरपूर वेळा गेलो. आज बरेच बरेच वर्ष झाले त्यांच्याकडे प्रयत्न केले आम्ही, पण नाही मिळाला रोजगार.
हो का?
आमच्या घरामध्ये तर कुणालाच नाही मिळाला.
नाही मिळाला.
माझे हस्बंड पण बाहेर गावीच जातात आणि मी शेवटी काम नाही लागलं तर लॉकडाऊन पासून हे सुरू केलं.
भागते का मग या दुकानामध्ये सगळं आपलं परिवाराचं?
आता काहीतरी काहीतरी करावंच लागेल ना, भागवावं तर लागेलच.
लाडक्या बहिणीचे पैसे मिळाले का?
हो हो, मिळत आहेत.
किती मिळाले?
7,500 आतापर्यंत.
खुश आहे सरकारवर?
हो हो, चांगलं आहे, सर्व मजेत आहे.
आणखीन द्यायला पाहिजे पैसे.
नाही नाही, मिळायला तर पाहिजेच ना, काही ना काही मदत होते ते त्या
महायुती सरकारनं 1500 दिले, आता हे महाविकास आघाडीवाले म्हणते आम्ही निवडून आलो तर 3000 देऊ म्हणते.
नाही, आता ते पुढच्या पुढे बघू म्हणा, पण आता जे मिळतं त्याच्यामध्ये समाधानी आहोत, आपल्याला हेच पाहिजे.
20 तारखेला मतदान करायचं आहे.
हो.
काय म्हणते इकडे कोराडीत माहोल?
आहे ना बावनकुळे साहेब.
बावनकुळे साहेब.
हो, त्यांनाच करू आम्ही मतदान. आणि नेहमी आतापर्यंत त्यांनी नाही आम्हाला हे करून दिलं, म्हणजे कामाला नाही लागलो आम्ही, तरी पण आम्ही त्यांच्याकडेच आहोत.
बिलकुल. पण आशा आहे तुमची बावनकुळे साहेबांकडून काहीतरी लावून देतील म्हणून.
त्यांच्याच आम्ही. लावतील लावतील लावतील, ते कधीतरी लावतील, वेळ लागेल पण लावतील.
लावतील.
आता काय सर्व काय त्यांच्या हातचंच नसतं ना, असं आहे ना, सर्व त्यांच्या हातचंच नसतं, जेवढं होतं त्यांच्याकडून तेवढं ते करतात.
नाही, बरोबर आहे, बरोबर आहे. बावनकुळे साहेबांना गावही चमकून दिलं ना, नावही केलंय, जगदंबा मंदिराचा विकास केला है ना?
नाही नाही, खूप छान केलं, खूप छान केलेलं आहे, भरपूर विकास केलेला आहे. पहिले कसं होतं आणि आता कसं आहे, भरपूर दिसतंय त्याच्यामध्ये विकास त्यांचा.
हा. म्हणजे 20 तारखेला मग पक्की बटन बावनकुळे साहेबांची.
नाही नाही, पक्की बटन आहे बावनकुळे साहेबांची, माझ्याकडून तर त्यांनाच आहे.
नक्कीच.
नक्की.
इथे जेवढेही जे स्थानिक लोक आहे ते सगळं बावनकुळे बावनकुळेच इथे या ठिकाणी म्हणत आहेत. साहजिकच बावनकुळे साहेबांचं या ठिकाणी काम सुद्धा आहे, त्याच्यामुळं जे आहे बावनकुळे साहेबांचं इथं मोठं नाव या ठिकाणी दिसून येतं. आणखीनही पुढे जाऊन आम्ही लोकांशी जाऊन त्यांच्याही काही प्रतिक्रिया आहे ते जाणून घेण्याचा प्रयत्न करू.
माहीत
तुम्ही नाव सांगा तुमचं पहिले तर.
माझे नाव शिवाजी रामदास वानखेडे आहे.
वानखेडे.
हा, मला कसं माहीत आहे का, मी एसी हो.
मी विचारलं तुम्हाला येशू आहे म्हणून?
मी सांगायला स्वतः.
मी नाही विचारलं ना.
तुम्ही मला मत विचारायला ना म्हणाला.
नाही, मला एवढं सांगा, ओळखतो नाही, एवढं मला सांगा तुम्ही, कोराडीचा काही विकास विकास झाला?
आता तुम्ही मला ओळखता का? मग झालं, मग खतम. हा.
कोराडीचा विकास झाला ना?
हा. झाला.
मोठे मोठे चांगले रस्ते बिस्ते बनले आणि 20 तारखेला निवडणूक आहे मग इकडं कोराडीत कोणाचाही माहोल आहे, फक्त एवढं सांगा.
हा हा झालं. हा, बोला. हा हा. दोन पैकी आहे.
कोण आहे दोन पैकी म्हणजे?
दोन पैकी आणि म्हणजे ते पूर्वीची पार्टी आणि हे पूर्वीची पहिले म्हणजे जो हे आहे का नाही,
हा? म्हणजे दोन म्हणजे कोणतं?
दोन म्हणजे एक काँग्रेस आणि एक भाजप.
अच्छा, बीजेपी.
हा, आणि बाकीचे पण आहे, पण ते कसं माहित आहे का, वोटिंग डिवाइड व्हायला एवढं
वंचित बिंचितचं काय, तुम्ही SC आहे ना, तर वंचित बसपा गिसपाचं काही?
हा? का?
बहुजन समाज पार्टी आहे, वंचित आघाडी आहे.
चलतो.
ठीक आहे, ठीक आहे, चला ठीक आहे, ठीक आहे.
जय भीम.
जय भीम, जय भीम, जय भीम.
तुम्ही आता पहिले का म्हणलं?
म्हणजे हा हा.
पहिले का म्हणलं? नमस्कार म्हणलं, काहीतरी म्हणलं.
हो, नमस्कारच घेतो आम्ही.
हो, नमस्कार सार्वजनिक झाला.
हा, हा.
मग असं नाही म्हणलं बाबा तुम्ही.
पण तुम्ही बरोबर मुठीतून दाखवून राहिले चिन्ह.
आता इथं लावा दादा.
लांब फिरा ना मग बिनधास्त. पण काहून घाबरता का तुम्ही?
घाबरे नाही का, कार्यकर्ता नाही दादा, मी सामान्य माणूस आहो.
आम्ही सामान्यच माणसासोबत बोलतो.
मग तुमच्या पाठीमागे मी आहोच ना.
चला, नक्कीच. हे प्रत्येकाच्या ज्या प्रतिक्रिया आहे तेच आम्ही जाणून घेण्याचा प्रयत्न. हा, आमचा एक सर्वेच करत आहोत आम्ही. मग तुमच्यासारखे काय म्हणते ते.
मग आता तुम्हाला कसं वाटलं पाहिजे? चांगलं वाटलं, कसं वाटलं?
नाही आम्हाला.
माझ्या मी बोलणं, तुम्ही मला बोलले, मी तुम्हाला बोललो होतो, माझ्या बोलणं कसं वाटलं? चांगलं वाटलं का कसं वाटलं?
नाही, तुमचं बोलणं तुमच्या हिशोबावर, तुमच्या हिशोबावर.
तुमच्या मनातून सांगा.
चला चला, ठीक आहे, ठीक आहे. आम्ही कोराडीच्या मार्केटमध्ये आहोत आणि कोराडीच्या मार्केटमध्ये जे लोक येतात तर त्यांच्याचकडून जाणून घेतो आम्ही थोडंसं काही भाजीपाल्यावाल्यांचे जे हे आहे मार्केट, दुकान आहे, त्यांच्याकडून थोडंसं जाणून घेऊया. कारण कोराडीचं मार्केट म्हणजे चांगलं मार्केट आहे. असं धान्याचं दुकान आहे इथं. धान्याचं कोणाचं आहे दुकान? हा, काय म्हणतात, धान्याचे दुकान आहे, राशन दुकान आहे म्हणते. माल भेटत आहे बरोबर?
हो.
उभे आण थोडस कॅमेराला. काय फुकटच आहे यावेळेस?
फुकट फुकट. शासनाच्या योजनाने फुकट.
पुऱ्या गरीबाला मग फुकट देऊ राहिले, घेऊन जातात लोक सगळे.
बापा पूर्ण येतात ना.
तुम्हाला काय वाटते हे सांगा, जाऊ द्या.
आम्हाला कमिशन मिळते.
म्हणजे परवडते काय?
आता आहे चालू कमिशन.
सगळे बोंबलू राहिले राशन दुकानदार, आम्हाला परवडतच नाही म्हणते.
नाही, आता मिळते आता कमिशन.
त्या मशीन हे काम नाही करत म्हणते ह्या मशीन.
नेटवर्कचा प्रॉब्लेम असल्यामुळे होते.
आहे ना? हो हो हो, बरोबर बरोबर.
नेटवर्कचा प्रॉब्लेम असल्यामुळे होते. बाकी असं काही नाही. येतात लोक, घेऊन जातात व्यवस्थित. चालू आहे.
मालगील गहूच तांदूळ चांगला आहे ते का?
हो, चांगलं आहे ते आता सध्या चांगलं.
ते बरेचसे लोकांची ओरड होती का गहूच चांगला नाही का?
नाही, मागं मागं थोडं नाही, मागं मागं होत होतं कधी एखादा कट्टा निघते असा, नाही तर बाकी व्यवस्थित आहे.
हो, बाकी व्यवस्थित आहे.
हो हो.
हो. आता निवडणूक आहे म्हटलं, आम्ही थोडस फिरू राहिलो इकडं. इकडे कोराडीत काय आहे म्हणते, कोणाचं माहोल म्हणते?
बावनकुळे साहेब आहे आणि भोयर साहेब आहे.
दोघं आहे, टक्कर दोघात आहे का?
हो
टक्कर आहे का वन साइड आहे?
नाही नाही, टक्करच राहील ना बापा, दोन्ही पक्ष असल्यामुळे टक्कर राहीलच.
बावनकुळे साहेबाचं काम आहे नाही तर तेच म्हटलं, इथं तर सर्व वन साइडच पाहिजे काम.
नाही, काम आहे ना, भरपूर काम. बावनकुळे साहेबाचं काम आहे. नाही नाही, वन साईड नाही राहू शकत ना. वन साईडमध्ये गावामध्ये बी इथं सगळीकडे त्याचं काम आहे भरपूर.
नाही, पण आमच्या सर्वेत वन साइडच आहे बावनकुळे साहेब.
वन साईड ना तर असूच बापा काहून नाही राहणार, काम असल्यावर राहणार.
हो.
<laughs> काम असल्यामुळे राहणारच आहे.
अच्छा अच्छा, चला ठीक आहे, नक्कीच.
काम असलं तर राहणारच. आमचं डिजिटल मीडिया आहे, संपूर्ण डिजिटल मीडियावर जातो आम्ही. WH news तुम्ही यूट्यूबला सर्च केलं तर दिसून जाते सगळं. आम्ही रिअल घेतो. जसं आता तुम्ही कंट्रोलवाले आहे, तुम्हाला काही पक्ष गिक्ष नसते राहत.
हो, आम्ही जास्त नाही नाही नाही
तुम्ही सगळ्या बीजेपीच्या कार्यकर्त्याला अनाज देता, काँग्रेसले देता, वंचितले देता, जो आला त्याला देता.
सगळ्यांना सगळ्यांना
तुम्ही पक्षपात तर नाही करत ना?
नाही रे बाबा, आम्ही तर सगळ्यांना इथं आमचं दुकानच ते आहे, सगळ्यांना राशन वाटणं, कोणत्याही पार्टीचा असो, कोणत्याही पक्षाचा असो, कोणत्याही कोणी असो,
तेच म्हणतो बाबा. हो. प्रचार तर नाही करत नाही इथून.
काहीच नाही. आम्ही प्रचार कसं करणार?
तेच म्हणून राहिलो. नाही तर राशन दिल्यावर अशी कोणी कोणी चिट्ट्या देते ना.
गव्हर्नमेंटनी नाही नाही गव्हर्नमेंटनी नाही नाही गव्हर्नमेंटनी माल दिल्यानंतर तो आम्हाला देणंच आहे ना.
हो. ते नाही, बिलकुल. प्रत्येकाच्या गरीबाच्या घरी धान्य गेलं पाहिजे, हे तुमचा प्रयत्न असायला पाहिजे.
हा, गरिबांच्या घरी धान्य.
हे ताई आले, हे धान्य देतात का बरोबर?
हो.
खोटं नका बोलू.
नाही, हर महिना देऊन राहिले ना, कायले खोटं बोलून.
देतात ना, तेच म्हणून राहिलो.
हो.
नाही तर मग बरेचसे कंट्रोलवाले काय करतात, अनाज देतच नाही गरीबाले, डायरेक्ट मग पोते पोते दुसऱ्याच्या इकडे घेऊन जातात.
हा. हो का?
असे हे तर नाही करत ना दादा?
नाही करत जी, नाही करत. देऊन खरंच जी देऊन राहिले ना, हर दर महिना राशन भेटून राहिला आम्हाला तर आम्ही
खरंच ना? हो. कमी देते म्हणते, असं ऐकलं, कमी देते म्हणते.
आता आम्हाला तर बराबर भेटून राहिला ना.
बराबर भेटते ना? चला, नक्कीच चला.
हो.
जे आहे ते लोकांनी जे सांगितलं ते खरं राहतेच ते. ताई, तुमचं दुकान आहे कांद्याचं?
हो, भाजीचं दुकान आहे माझं बाजूलाच आहे.
अच्छा अच्छा, मी तुमच्याचकडे आलो होतो, पण ते म्हटलं कंट्रोल दिसला का नाही, तर भाऊली विचारून घ्यावा म्हटलं कंट्रोलवाल्याचा. काय भाव घेऊ काय म्हणते भाजीपाल्याचा?
भाजीपाला आता महागच आहे, तेवढा स्वस्त नाही झाला जेवढा पाहिजे तेवढा.
काय ते गरीब अशाल.
नाही ना, महाग झाला त्यांच्यासाठी पण.
लसणाचा भाव तर लयच वाढला.
हो, अजून 120 रुपये चालत आहे आता लसूण.
120 रुपये पाव.
हो, आता कालपासून जास्त महाग आहे.
बापरे, अरे बाप, आणखी वाढले भाव.
हो.
हो का? लाडक्या बहिणीचे पैसे भेटले तुम्हाला?
नाही, मला निराधारीचे पैसे मिळते म्हणून मला लाडकी बहिणीचे.
अच्छा अच्छा, निराधार भेटते म्हणून, बरोबर आहे, बरोबर आहे. हो, पण निराधार वाल्याच्या याच्यावर काही असर पडलाय काय लाडक्या बहिणीला पैसे वाटले म्हणून सरकारनं?
हम्म,
म्हणजे काही लेट बीट भेटले का तुम्हाला पैसे, उशिरा गिशिरा?
नाही. पैसे तर बरोबर येत आहे म्हणा, पण लाडकी बहिणीचे नाही आहे.
हो का, बरोबर.
निराधारीचे पैसे मिळून.
तर 20 तारखेला निवडणूक आहे इकडं कामठी मतदारसंघातली, कोराडी गाव इकडं थोडं विचारायचं होतं आम्हाला, इकडे कोणाचा जोर दिसते?
बावनकुळे साहेबाचा.
बावनकुळे साहेबांचा.
हा, त्यांचे जास्त चालू नाही चर्चा.
काहून बा?
आता तेवढं तेवढं माहित नाही, पर चालू नाही तेच जास्त आता.
गावचा विकास केला, गावचं नाव पण केलं है ना?
हा. हो.
अच्छा अच्छा, चला ठीक आहे, ठीक आहे. बावनकुळे साहेबांचं नाव सगळेच घेतात, कारण स्थानिक जे आहे लोक इथले आणि हे मतदार लोक आहे, कार्यकर्ते नाही आहे, त्याच्यामुळं स्थानिक लोकांसोबतच आम्ही इथे बोलतो आहे. तर नक्कीच आज जो आहे आम्ही ह्या सर्व प्रतिक्रिया जी आहे कामठी विधानसभा मतदारसंघामधील कोराडी या गावात आहो आणि कोराडी गाव जे आहे हे बावनकुळे साहेबांचं गाव आहे. आणि या ठिकाणी जे म्हणजे आमच्या सर्वेनुसार जो आहे बावनकुळे साहेब या ठिकाणी असं वन साईड होताना आम्हाला दिसत आहे. ज्या लोकांना आम्ही विचारलं, आम्ही एक विशेष आहे की आम्ही कुठल्या कार्यकर्त्यांना विचारत नाही किंवा कुठल्या पक्षाच्या नेत्यांना आम्ही भेटत नाही, पण स्थानिक कार्यकर्ते का. दादा तुम्ही कुठल्या?
इकडे तर या थोडंसं स्टार बच्चे. बरं, ठीक आहे. जे कार्यकर्त्यांना मी विचारतो, पण स्थानिक मतदार जो आहे, नागरिक जे आहे, ते काय म्हणतात ते जाणून घेण्यासाठी आम्ही या ठिकाणी कोराडीमध्ये आलो होतो. आणि कोराडीमधला तुम्ही पूर्ण व्हिडिओ बघितलाच असेल, बावनकुळे साहेब या ठिकाणी आम्हाला वन साईड दिसत आहे. तर नक्कीच 20 नोव्हेंबरला जी आहे निवडणूक आहे आणि नक्कीच तुम्ही सकाळी मतदान केंद्रावर जा आणि आपला मतदानाचा हक्क बजावा, कारण भारतीय संविधानाने जो आहे मतदानाचा हक्क तुम्हाला दिलेला आहे. कुठलेही काम तुमचे महत्त्वाचे असेल तर ते बाजूला सारा आणि आधी मतदान करा, त्यानंतर तुमच्या कामाला जा, कारण खूप महत्त्वाचा जो अधिकार तुम्हाला हा संविधानाने दिलेला आहे. तर 20 नोव्हेंबरला तुम्ही नक्की मतदान करा, मी 100% मतदान करा. आणि 23 नोव्हेंबरला तुम्हाला माहीतच पडेल की कामठी विधानसभा मतदारसंघामधील आमदार कोण येणार आहे आणि विधानसभेची पायरी कोण चढणार आहे, ते तुम्हाला 23 नोव्हेंबरला कळणारच आहे. तर तोपर्यंत बघत राहा WH news, like करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद, नमस्कार.